शुभ सकाळ सर्वांना. कशा आहात सगळे? बरे आहेत ना? तर चहा पाणी नाश्ता झालं का सगळ्यांचं? आमचं पण बघा आता चहा झालाय. आता मिस्त्रींना मी मटण आणायला लावणार आहे. तर आता आपण मटण आणि चिकन, जॉनसाठी आमच्या चिकन आणायचं आहे, कारण ते लय दिवस झालं मागतोय, आणलेलंच नाही आपण बरेच दिवस झालं. तर आता मिस्त्रींना मी मटण आणायला लावायला आता पैसे देते. आता बघा आपल्या भाकरी चाललेल्या आहेत त्या. हे बघा भाकरी झाल्या त्या, एक तव्यावर आहे, एक बुट्टीत आहे. आता इकडं मळायची चालली. तर आता आपण मिस्त्रींना पैसे देऊ. होय हो, इकडे या.
हो. बोला.
ते बघा तिथं पिशवी आहे, ती पिशवी घ्या आणि मटण घेऊन ये जावा लवकर, कारण आता लवकर सकाळ सकाळी करते, म्हणजे दुपारनं मला काम आहेत बाकीची शिलाईची. ये जावा घेऊन जावा मग.
बरं बरं, येतो घेऊन, येतो घेऊन जाऊन.
हां लवकर या.
आलो.
चालते चालते. चला मग आता दिवसभर आज मी ब्लॉग तुम्हाला दाखवणार आहे, तर कंटिन्यू बघा, कसा वाटला ती परत नंतर सांगा. बघा हे मिस्त्री मटण घेऊन आले तर आता त्यांचं चिराचिरी चाललेली आहे. तर बघा आमचा जॉन कसा झोपलाय, त्याला सांगितलं जरा थांब जरा वेळ तुला देते, तर आता शांत झोपलाय बघा. तर मिस्त्री काय काय आणलं मिस्त्री?
बकऱ्याचं मटण आणलं.
किती आणलं बकऱ्याचं मटण?
3 पावशेर आणलं.
हां
रक्ती आणली बकऱ्याची.
हां
आणि अर्धा किलो चिकन.
हां, अर्धा किलो चिकन जॉनसाठी.
जॉनसाठी.
चिकनसाठी कांदा परतायचा चाललेला आहे हे बघा. तर आता हे बघा इथं चिकन धुवून ठेवलंय. तर हे बघा जॉनचं बघा नाटकी कशी झाले. घ्या हो, घ्या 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 जॉनला घ्या.
उठ उठ, चलो उठ उठ उठ, हा.
तर बघा हे बघा किती का चाललंय त्याचं, लाडाला किती आलाय बघा.
ये की, हा ये, हा ये, इकडे ये.
हे बघा जॉन, जा दाद्या जा जा, घ्या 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 घ्या.
हो हो, ये ये की, हा.
नको आहे बघा त्याला, आता त्याला लयच भुका लागली, आता काय करायचं सांगा. जॉन, ए जॉन इकडे बघ रे माझ्याकडं. हो को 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 आ आ आ. तर आता हे बघा इकडं कांदा भाजायला ठेवलाय, इकडं कुकर ठेवलाय चिकनसाठी. तर आता आपल्या भाकरी करून झालेल्या आहेत त्या. हे बघा तर भात हे बघा कशी वाट बघायची चालली बघा तुम्ही. जॉन
जा खाली मम्मीकडे जा, जा की आता नको.
नको आहे बघा, हे बघा मांडीवर उतराय नको आहे, मिस्त्रीच्या मांडीवर बसायचं हे बघा.
जा की खाली जा. जा खाली, इथे इथे जा, इथे झोप जा.
हां आहे का, त्याला शिजोस तर दम नाही बघा, किती गडबड चालली त्याची बघा तुम्ही.
हो शिजायला टाकलं, शिजायला टाकलं बघ कुठली.
तर आता इथं मी शिजायला टाकलेला आहे. इकडं आपला मसाला भाजतोय मटणासाठी, कांदा टमाटा लसूण आलं मी भाजायला टाकलेलं आहे. तर हे बघा इकडे त्याचं जॉनचं शिजायचं चाललंय, तर त्याची किती गडबड आहे तुम्ही बघा. हे बघा नुसतं त्याला दम निघाना झालंय, सारखं कुकरकडे एकसारखं बघत राहायला लागलाय.
जा की आता इथं जा, हा जा. जा की आता जा, हा जा जा.
<laughs> हे बघा हे बघा हे बघा हे बघा नाही का.
मी दाखवते आता. हे बघा जॉनची किती गडबड चाललेली आहे. हो का, हो का द्या म्हणतोय. तर आता हे बघा मी जॉनसाठी घेतले, पण गरम आहे, मला सुद्धा भाजायला लागले, तर त्याला काही दम निघाना झालंय. हो का, हे बघा ही काढून डिशमधनं, हो का ह्याच्यातलं कुकरमधलं काढलंय, आता डिशमध्ये घेतले, पण मला भाजायला लागलंय ती कसं धरायला, तर त्याला दम नाही जरा सुद्धा. नुसतं सोनू म्हण, सोनू ए सोनू इकडे ये सोनू, जॉन ए जॉन दादा. हे बघा किती गडबड चालू आहे, कारण लय दिवस झाला आणलं नव्हतं ना, त्यामुळे त्याला लय अशी म्हणजे आवड आहे त्याची खायची. धरावं धरावं त्याला, त्याला धरा, त्याला धरा, त्याला धरा तुम्ही माझ्या अंगावर सांडल. हे बघा किती गडबड चालू आहे बघा आता मिस्त्रींची ना आणि त्याची. आता मिस्त्रींचं पण असं काय गरज आहे का बाहेर घेऊन जायची? हो का, एवढं भाजतंय तरी आता. हे बघा, हो का, हो का, किती गडबड चालू आहे. हे बघा, हे बघा गरम आहे तरी आता किती. जॉन जरा गार होते बाळा. ए जॉनी, हो को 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 को. आता काय नाही, कुणाकडे बघणं नाही ना काय नाही बघा. हे असं त्याला प्लेट भरून द्यायला लागतं. तर आता एवढं खातो आणि निवांत झोपतो बघा, दुपारी 2-2:30 वाजता झोपतो निवांत. आता आता काही जास्त परत मागत नाही. आणि ते पाणी राहिलेलं ते चपाती चुरून द्यायची, नाही तर मग असंच पाणी पिऊन टाकतो आठवड्यातनं.
थांब.
हे बघा, हे बघा कसं चाललंय बघा, हे बघा. <laughs> तर आता माझी स्वयंपाकाची बाकीची तयारी चाललेली आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा मसाला घ्यायला लागले मी आता, काळं काळं मटण करणार आहे. हे बघा खोबरं भाजून घेतलेलं आहे, असं असं काळसर असं लालसर लालसर कलर असा भाजून घेतलाय. तर आता हे बघा ह्याच्यात आलं, लसूण, कांदा आणि टमाटा ही एकत्र भाजून घेतलेलं आहे मी, आणि हे कोथिंबीर आहे आणि खोबरं एवढं आपण मटणाला घालणार आहे. सुक्का आणि पातळ करणार आहे ना, तर त्याला आपण हे असं घालणार आहे. असं खोबरं हे वेगळंच बारीक करायचं, चांगलं चांगलं बारीक होतं, कडक भाजले अगदी मी, त्यामुळे चांगलं असं. बघा आपलं आता मटण आपलं सुक्कं तयार झालेलं आहे. जरा ग्रेव्ही केली मी, हे बघा अशी मटण आहे, चिकन नाही हां. हे बघा अशी जरा गिरवी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर पण अशी खायला म्हणजे छान अशी वाटते, असं केलं आहे बघा. इकडं आपलं हे रश्श्यासाठी मसाला भाजायचा चाललेला आहे, तर ह्याचा मी रस्सा बनवणार आहे नुसता.
बकऱ्याच्या मटणाचाच रस्सा पण. हे बघा, हे आपला मसाला भाजून झालेला आहे. जरासं मी ह्याच्यात पाणी घातली, तेल आता सुटायला लागले, पाणी घालून थोडासा मी मसाला शिजवला आहे. तर आता हे बघा तेल कसं सुटलं आहे आता ह्याला. तर आता आपण नंतर ना ह्याच्यात ते आणि पाणी घालणार आहोत. ते बघा मसाला आपला सगळा अगदी एकदम मस्त भाजून झालेला आहे. तर आता मी त्याच्यात आळणी पाणी ओतणार आहे. हे बघा आता आपलं सुक्कं पातळ रस्सा सुक्कं बनवून झालेलं आहे. हे बघा, तर आता मी तुम्हाला सगळा पसारा किती पडला आहे ती दाखवते. हे बघा, हे मांसाहारी जेवणाचा हाच प्रश्न असतो, कारण भांडी बिंडी खूप पडतात. हे बघा किती पसारा पडला आहे. आता एवढं सगळं मी साफसफाई करते, फरशी कपडे माझी तशीच आहे ती. तर आता मी सगळं आवरून घेते. आता सगळं आवरावरी करून घेते आणि नंतर ना मग मिस्त्री जेवायला येतील 12 12:30 वाजता. तर तोपर्यंत माझी सगळी कामं आवरते ती, कपडे भांडी फरशी. नंतर ना मग मी तुम्हाला दाखवते की मिस्त्रींना जेवण ताट तयार केलं ना, नंतर तुम्हाला दाखवते म्हणजे कसं झालं आहे काय झालं आहे आपल्या घरच्या मसाल्यापासून मटण. हे बघा मिस्त्री आलेले आहेत. तर आता आपण जेवायला घेऊया. मला बघा कामाला 1:30 वाजलाय, तर आता आपण जेवायला घेणार आहे. तर आता मिस्त्री हातात धरतील मोबाईल, मी आणते जेवण.
असं कसं आता बघा काय काय केले ते. ही पातळ रसा,
हिरवी मटण
ही ग्रेव्ही मटण सुक्क, ही भाकरी,
भात नाही केला.
भात काय रात्राचंच आहे शिल्लक, ही चिकनचं आळणी पाणी,
हे मटणचं आहे.
ही मटनचं. या या तुम्ही पण या जॉन, या या या.
दाखवा दाखवा कुठं झोपलाय, दाखवा कुठं झोपलाय, दाखवा ना सगळ्यांना.
बघा आमचा जॉन कुठे झोपलाय बघा. हे का कसं आहे बघा, आला बघा लगेच, आला बघा लगेच.
जेवायला बसायची सोय नाही, लगेचच भांड्याचा किती कालवा आहे बघा.
जेवायला आमच्या जॉनला पण बसायचंय.
भांड्याचा आवाज आला की आता आला लगेचच बघा. आता फरशी मी पुसलेली आहे, तर आता सगळं घाणी घाण करून ठेवते घर. वाव काय वाव
बायको आता कांदा चिर लागली, आता जेवणाची तयारी करायला लागलो आम्ही आता. मग तुम्हाला दावले काय काय केलंय ते. बघा हे माझं ताट आलं बघा आता. हे
घरगुती
ही घरगुती आहे बघा केलेलं झणझणीत. ही आळणी पाणी, घ्या.
तर आपलं आता मटण आणि सुका आणि पातळ तयार झालेला आहे. तर मिस्त्रींना मी वाढलेला आहे ताट. तर तुम्ही बघू शकता कसा कट आलाय त्याला. तर हे आपलं घरी बनवलेला मसाला आहे, त्याच्यापासून बनवलेलं हे मटण आहे. तर ह्याच्यासाठी दुसरा बाहेरचा मसाला काही वापरायला लागत नाही, मसाला पुडी हे काही टाकायला लागत नाही. तर तुम्ही नक्की एकदा घेऊन बघा कशी चव आहे, कसं काय आहे. तर एकदा वापरून बघा, नंतर मला सांगा की कसं आहे का आहे. तर आता या जेवायला सर्वजण. दाखवा एकदा इकडे पाहते. हे बघा, हे असा कट आहे. हे बघा, हे बघा कशी तरी आली अशी. आमच्या तरी म्हणते ती, तुम्ही आता कट म्हणता काय म्हणता, म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं राहते. हे बघा, हे असं. तर मी थोडंसं तेल वापरले आणि हे पण मसाला पण जास्त तिखट नाही, पण कट जास्त आहे. मी बेडगी. हे बघा, हे कसं घरगुती मसाल्यापासून बनवलेलं आहे.
खरं चालू.
तरी माझी 1 वर्ष झाले ह्या चटणीला. माझ्या गेल्या वर्षी मी मे मे महिन्यात चटणी केलेली आहे, त्याचा हा कट असा आहे बघा. नवीन नवीन तर अगदी इतका लाल जरद दिसत होता. हो का, हे बघा कसं,
एकच नंबर सुकू झालं.
हे बघा. तर आता मिस्त्रींचं जेवण चाललेलं आहे. तर आता आणि
या जेवायला.
लय भूक लागलेली आहे, त्यामुळे ते आता कुणाला बोलत नाही. तर या जेवायला, या जेवायला.